ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आलमट्टी विसर्ग वाढवून कोल्हापूर सांगली वाचवा, आंदोलन अंकुश संघटनेची सांगली पाटबंधारे विभागाकडे मागणी. चालू वर्षी पावसाचे प्रमाण तुलनेत कमी असतानाही पूर परिस्थिती गंभीर होत असल्याने अंकुश संघटनेने सांगली पाटबंधारे विभागाकडे निवेदन देत आलमट्टी धरणातून तातडीनं 3 लाख क्युसेस पेक्षा जास्त अधिक विसर्ग करण्याची मागणी आंदोलन अंकुशचे धनाजी चुडमुंगे यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी केली आहे.
संघटनेने दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की केंद्रीय जल आयोगाने देशातील प्रमुख धरण प्राधिकरणांना पावसाळ्यात विशिष्ट पाणीसाठा राखण्याच्या सूचना दिल्या आहेत. मात्र कोयना, वारणा तसेच कर्नाटकातील आलमट्टी व हिप्परगी धरणामध्ये आवश्यकतेपेक्षा जास्त पाणीसाठा करून ठेवण्यात आलाय. ऑगस्ट अखेरपर्यंत 70% पाणी ठेवणं अपेक्षित असताना ही धरणे 90%हून अधिक भरून घेतल्याचं अधिकृत अहवालातून स्पष्ट होत असल्याचे संघटनेचे म्हणणे आहे. 2019 पासून आतापर्यंत वारंवार महापुराचा फटका बसत असून या काळात चौथ्यांदा महापुरासारखी परिस्थिती निर्माण झाली आहे. 19 ऑगस्ट 2025च्या दैनिक पाणी अहवालानुसार यंदा पाऊस कमी असूनही पूरस्थिती निर्माण होणे हे धरणाच्या पाणी नियोजनातील दुर्लक्षाचे द्योतक असल्याचे संघटनेने निदर्शनास आणले. विशेष म्हणजे हिप्परगी बॅरेजमध्ये अवैधरित्या गेट खाली घेऊन पाणी साठवलं गेलं तरी विभागाने कोणतीही कारवाई न केल्याचा आरोपही करण्यात आला. यापूर्वी महापुरामुळे नागरिकांचे हजारो कोटींचे नुकसान झाले असतानाही विभाग गंभीर नसल्याचं स्पष्ट दिसत असल्याचा संघटनेचा आरोप आहे. आता तरी कर्नाटक सरकारशी समन्वय साधून अलमट्टीतून तातडीने 3 लाख क्युसेसपेक्षा अधिक विसर्ग करावा, अन्यथा होणाऱ्या नुकसानीसाठी सांगली पाटबंधारे विभाग जबाबदार धरण्यात येईल, असा इशारा अंकुश संघटनेने दिला आहे. MAHANKARYA NEWSसाठी शिरोळहून महेश पवार.
शिरोळ तालुक्यामध्ये गेल्या 2-3 दिवसाचे घाटमाथ्यावर पाऊस सुरू आहे. त्यामध्ये शिरोळ तालुक्यामध्ये पूरसदृश्य परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे. ते 2019 पासून आतापर्यंतचे हे चौथा पूर ह्या वर्षी आमच्या भागात येत आहे आणि याला सर्वस्वी कारणीभूत हे पाटबंधारे अधिकाऱ्यांचं जे गैरनियोजन आहे तेच कारणीभूत आहे. आणि त्याचाच जाब विचारण्यासाठी आता आम्ही अधीक्षक अभियंता सांगली पाटबंधारे विभाग सांगली यांना भेटायला आलो असता आमच्या प्रश्नांची ह्या अधिकाऱ्यांच्याकडे उत्तर नसल्यामुळं यांनी अगदी फुटकळ कारण सांगून आत्ता खुर्चीवरून अधीक्षक अभियंता पाटोळे साहेब पळून जायचा प्रयत्न केला, पण त्यांना नागरिकांच्याशी काही देणं घेणं नाही. इथं नागरिकांचं नुकसान दरवर्षी व्हायला लागलं, शेतकरी पाण्यात बुडायला लागला आहे, याच्याशी काही मतलब नाही. आणि आता ऑगस्ट महिन्यामध्ये पाऊसमान जास्त आहे असं वेधशाळेनं 1.5 महिन्यापूर्वीच अंदाज वर्तवलेला होता आणि तरीसुद्धा आपल्या भागातल्या सुद्धा वारणा असू दे, राधानगरी असू दे किंवा कोयना धरण असू दे, या लोकांनी अतिरिक्त पाणीसाठा करून जवळपास 100% धरणं या मधल्या काळामध्ये भरून घेतली.
आणि आत्ता पडणाऱ्या पावसाचं पाणी ह्या धरणामध्ये साठवता आलं नसल्यामुळं सगळं पाणी येईल ते नदीत सोडायला लागलं आणि ते पाणी सगळं शेतकऱ्यांच्या रानात शिरायला लागले. आणि ही सगळी परिस्थिती या लोकांच्या गैरनियोजनामुळे आलेली आहे. याचा जाब विचारण्यासाठी आलो असता यांनासनी तिची उत्तरं देता येत नाहीत, म्हणून ही लोकं असे पळ काढतात आणि या लोकांच्या चुकांमुळे इथं लोकांना शिक्षा व्हायला लागल्या आमच्या भागात तरी. आणि आलमट्टी धरणानं सुद्धा मागच्या 2 महिन्यापासून केंद्रीय जल आयोगाचे कुठलेच निकष पाळलेले नाहीत आणि तरी आपले अधिकारी राज्य शासनाला किंवा या कर्नाटक सरकारला विचारत नाहीत. आणि ही सगळी एकमेकाला मिसळून काम करल्यामुळं तिथं दरवर्षी पूर सदृश्य परिस्थिती निर्माण व्हायला लागल्या. आत्ता आम्ही या लोकांना एक पत्र दिलंय, जर तुमच्या या नियोजनाच्या चुकीमुळं जर आमच्या भागात पूर येऊन जर नुकसान झालं तर या नुकसानीची संपूर्ण जबाबदारी पाटबंधाऱ्याची असेल. आणि आता इथं कोल्हापूरला सर्किट बेंच आता झालेलंच आहे, त्यांना वैयक्तिकरित्या आम्ही आता इथून पुढच्या काळामध्ये ह्या नुकसानीला ह्या अधिकाऱ्यांना जबाबदार धरण्याची आमची भूमिका आहे.